हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे एक गावांपैकी तब्बल पन्नास गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अनेक गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. तर जिल्ह्यातील निम्मे लघु सिंचन प्रकल्पांचा पाणीसाठा कमी झालेला आहे. सिद्धेश्वर धरणातील जलसाठ्याने देखील तळ गाठलाय. तर औंढा नागनाथ तलावातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात घटली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
हिंगोली जिल्ह्यात यंदा पाणी टंचाईचं संकट मोठ्या प्रमाणात घोंगावतंय. हे सध्या औंढा शहराची तहान भागवणाऱ्या औंढा नागनाथ तलाव परिसरामध्ये आहे. मी जिथे आता उभा आहे या भागामध्ये मागच्या काही वर्षात इतकं कमी पाणी कधीही झालं नव्हतं. हा कधीही परिसर उघडा पडलेला नव्हता. या भागामध्ये जनावर अक्षरशः अशा पद्धतीनं चरताना पाहायला मिळत आहेत. हीच परिस्थिती जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये आहे. सध्या येलदरी धरणातलं पाणी मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे, अठ्ठावीस टक्क्यावर येऊन पोहोचले. इसापूर धरणा धरणासारखा मोठा जो प्रकल्प आहे त्याच्यात सुद्धा बत्तीस तेहतीस टक्क्यापर्यंतच पाणी शिल्लक आहे. तर सिद्धेश्वर धरणात मात्र धरण जे आहे ते मृत साठ्यात गेल्या गेल्या अवस्थेत आहे. तर लघुसिंचन जे काही प्रकल्प आहेत सव्वीस, त्यापैकी निम्मे प्रकल्प जे आहे ते कोरडी ठाक पडले आहेत. आता हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते कमी झालं आहे. आणि यामुळं पाणी टंचाईचे चटके जे आहेत ते ग्रामीण भागातील लोकांना सोसावे लागतात. वेळीच पाऊस दाखल झाला तर पाणी टंचाईचं संकट जे आहे ते दूर होऊ शकेल, अन्यथा आणि आणखीन काही दिवस पाणी टंचाईचे चटके ग्रामीण भागातील लोकांना सोसावे लागणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, हिंगोली.